लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील ग्रामसेवक परशुराम पंढरी गायकवाड याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 3000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. विशेष म्हणजे ही दुसरी वेळ आहे की परशुराम गायकवाड एसबीच्या सापळ्यात अडकला आहे. तक्रारदाराने आपल्या शेतीसाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत अहिल्यादेवी सिंचन विहिरीचा प्रस्ताव पंचायत समिती चाकूर येथे दाखल केला होता. त्यासंबंधी सहाय्य करण्यासाठी तसेच पुढील कामकाज मार्गी लावण्याच्या मोबदल्यात ग्रामसेवक गायकवाड यांनी 3000 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. त्यानंतर 20 जून 2025 रोजी लातूर एसबीने तक्रारीची पडताळणी केली असता गायकवाड यांनी पंचासक्षम लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार त्याच दिवशी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास तक्रार हे चाकूर बस स्थानकाजवळील कॅन्टीनमध्ये ग्रामसेवक परशुराम गायकवाड यांना लाचेची रक्कम देण्यासाठी गेले. गायकवाड यांनी ती रक्कम स्वखुशीने स्वीकारली आणि त्याचवेळी एसबीच्या पथकाने त्यांना पंचसक्षम रंगेहात अटक केली. तक्रारदार फिर्यादीवरून गायकवाड यांच्या विरोधात चाकूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 मधील कलम 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाचा तपास लातूर एसबीचे पोलीस उपअधीक्षक पंडित रेजितवाड करत आहेत. ही संपूर्ण सापळा कारवाई डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नांदेड परिक्षेत्र त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात उपअधीक्षक पंडित रेजितवाड, पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली, अनवर मुजावर, फारुख दामटे, भागवत कठारे, श्यामगिरी, भीमराव आलुरे, संतोष गिरी, शिवशंकर कछवे यांनी यशस्वी केली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.